फायनली हे दोन Dress घेतलेत. हां ओके, माझ्या इकडची एक आणि महादेव दादाची इकडची एक. चालेल, thank you. Late आलो म्हणून दोन एक्स्ट्रा काय.
किती बोलतोय ते? सत्तर सत्तर रुपये आपले सत्तर रुपये.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. हा आहे आमच्या बस स्टॉपवर अलिबाग रायवाडीला निघाल्यावर आमच्या भाच्याचा बड्डे आहे समन्वीचा. गीताताईच्या इकडे चालल्या अलिबाग रायवाडी गावात. आणि परतीचा प्रवास करताना चौलच्या जत्रात जाऊचो थोडंसं प्लॅन आहे तो, त्यामुळे देखू आता कैसा अलिबागला वगैरे फिरू. जाता जाता खरेदी पण करायची आहे आणि परत येताना पण फिरायचं आहे. तर कैसं व्हिडिओ तुम्हाला देखायला भेटेलच कायचा प्रवास होता तो. चालल्यावर नॅनो गाड्यात आमच्यासोबत आहे विकी, स्वस्तिक, महादेव दादा आणि निमावाहिनी. औरजन औरजन आम्ही चालल्यावर नॅनो गाड्यात. आणि सध्या माहोल आमच्या बस स्टॉपवरचा. एक कालवावाले आता बसल्यात दररोजप्रमाणे. आणि इकडं सरपंच साहेब ते काय राशन देवला होतं बावीसशे यायला. गावात नेटवर्क नाही तेव्हा. हा <laughs> मोबाईल विसरून आयलं तर ते रूममध्येच आहे ना. <laughs> आयलो मोबाईल घेऊन लगेच आणि मग निघणार आहोत. आता किती वाजल्यात? साडेतीन वाजल्यात. किती वाजेपर्यंत पोचता होते? अरे बापरे, शीतल ताई टाला मारून गेली आता.
चला इकडे कैरी आंब्याची भेल आली, इकडे मेघा ताई आल्या.
हम्म, हम्म. चला मेघा वहिनी पण आल्यात.
तो याला चांगलं सिद्धूला सिद्धूला सांगा.
ग्रामसेवक बाईशी केला अर्ज, ग्रामसेवक बाईशी केला अर्ज.
<laughs>
चला येऊ.
चला
हो,
अरे तुझं भाताला
दरवाजा व्यवस्थित नाही लागत. दरवाजा व्यवस्थित लावा, जेणेकरून कसं आहे असं
व्यवस्थित ना. ओके येतो बरं. ओके.
हे का हे निसर्ग
आ ह्या कोणाचा खाला हाय?
तुमची साल आहे,
आमची शाला आहे, मोठी शाला आहे, मोठी शाला.
हम्म
तुमची शाला कसं आहे?
तू किती विलास विकी आता?
आ
आमची साला साराला.
झाडाला
हम्म <laughs> कारल्यात नाही अजून.
तुम्ही बँड वाजवा जाता ना?
अरे
इथे कायली आहे अंगावर.
तुला करता
हालत नाही पाहिजे.
राजू राजू
नाही ते.
या नाव कसं?
झोपलो यो.
काहीतरी भेटू. त्याला सोबत घेऊन.
तुम्ही जावा. भोले भाऊजी आणि महादेव दादा काहीतरी गाड्याचं काम आहे थोडासा, तिकडे चालल्यात. आणि निमा वहिनी आणि मेघा वहिनीसोबत मी चाललोय, काहीतरी गिफ्ट घेत आहो आम्ही समन्वीसाठी, Birthday Gift. रोहात आता हाव आणि या रोहा शहर. तर आता झोपले आम्ही फॅशन कॉर्नरमध्ये. चल स्वस्तिक आतमध्ये.
हा बरोबर होईल, ही लय मोठी होतील.
नाही, त्याच्यात छोटी पण भेटेल, फक्त चॉईस करा, मग त्यातली लहान देतो तुम्हाला. आणखी एक वेगळी दाखवते मी.
हम्म,
त्याला बरोबर होईल.
या मस्त वाटेल काय?
हे बघा, हा पण आणि हा त्याच्यापेक्षा सुंदर
हो, मग दाखवा त्याच्यापेक्षा सुंदर.
है ना, मस्त आहे.
<laughs> खोलून बिलून दाखवा लगेच.
हसेल गाळात ती. हे बघा, मस्त आहे, बावळी वाटेल.
हो.
हा पण सुंदर, हा याच्यातला सेम.
हम्म.
तो पाहिजे तो काढून देतो, हा पाहिजे तो हा घे. हा त्याच्यापेक्षा छान वाटतो सिम्पल सोबर. मला हा पण आवडला, लय भारी होता.
तुम्हाला सर्व आवड.
<laughs> सगळे नाही घ्यायचे आहेत आम्हाला,
स्वरा ये जाशील.
स्वराला पण घ्या.
बोल ना.
नाही, हा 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 मस्त आहे. नाही आवडला?
चावला अंगाला.
नाही.
फायनली हे दोन Dress घेतलेत. हां ओके, माझ्या इकडची एक आणि महादेव दादाची इकडची एक. चालेल, thank you.
साधे.
कॅमेऱ्यात देखा कसे दिसतो आम्ही.
साडेचारशे रुपयाची साडी.
हे देखा मी.
पैसे.
आता साडी तर खरेदी वगैरे आमची करून झाली. त्यानंतर आम्ही वाट देखत होतो महादेव दादा आणि भोल्या भाऊजीची. ते गॅरेजला गाडी घेऊन गेलेलं ते काय आलतं नाही. तोपर्यंत या रोहा शहर मी दाखवत होतो. मस्त संध्याकाळचा माहोल होता. ते का रोहा मेगा सिटी, मस्त वातावरण होतं. संध्याकाळचं सव्वा पाच वाजलेला. त्यानंतर बराच वेळ झाला, बहुतेक दीड दोन तास झालं. आणि नंतर मग आम्ही गेलो बस स्टॉप इकडं. तिकडं बोललो जाऊ फ्रेश वगैरे होऊन तिथं बैसू. तर बराच वेळ बसलेलो पण आयलं ना तीन चार तास झालं. त्यानंतर डायरेक्ट जथं बड्डे आहे तिथं पोहोचल्यावरच मी व्हिडिओ स्टार्ट केली आणि बड्डे वगैरे होऊन गेलेला. बहुतेक अकरा सव्वा अकरा आम्हाला वाजलं तिथं पोचावला. त्यानंतरचा या माहोल आहे, सगळी बड्डे सेलिब्रेट करून ते इथनं गेलेली आणि आम्ही बड्डे झाल्यावर पोचलो. त्यामुळे डायरेक्ट तिथं जेवायलाच बसलो आणि मस्त पुलाव भात बनवलेलं, व्हेज पुलाव. रतनताई गीताताई वगैरे वाढवलं होती, जेवलो. आणि मग ही देखा ही बड्डे गर्ल, त्यांची मस्त बारीक पोरांची मस्ती वगैरे तिथं चालू होती जेवणानंतर. आणि बड्डे जरी होऊन गेलेला असला तरी मस्त वातावरण होता तिथं, कारण डेकोरेशनच तिथं मस्त केलेला. आणि तवरा वातावरण देखून पण जरा मन प्रसन्न वाटला. थोडा वेळ थोपलो तिथं, मजाक वस्ती वगैरे झाली. आणि त्यानंतर आम्ही गेलो चौलच्या यात्रेत. तिकडं पण चौलच्या यात्रेत पण मस्त वातावरण होता. आणि इंगात म्हणजे स्वस्तिक होतो, तर व्हिडिओ काढायला जास्त जमत नाही होती. आणि रात्र झालती ना, भरपूर थंडी वगैरे होती, दिवसभर ऑलरेडी दमलेलो. आणि तथंच नेमको विनायक सोडेकर पण दिसलो, मोठो यूट्यूबर. <laughs> हे देखा विनायक सोडेकर आणि करिश्मा वहिनी. फुल गर्दी, जाम गर्दी. आणि बहुतेक आमची पण खरेदी झालती, जास्त करून बारीक पोरांनाच खेळणी वगैरे घेतलेली हे देखा. आणि तरी पण खरेदी करून मन काय भरत नव्हता. महादेव दादा, भोल्या भाऊजी, निमा वहिनी वगैरे मस्त रमलेलं जत्रेत. आणि ते तर आमचं स्वास्तिक वगैरे असं आपण कटारलेलं. हे देखा बारीक सोरा पोरांसाठी कपडं वगैरे पण घेतलं.
आणि भरपूर मोठी जत्रा, एक एक दुकान ना प्रत्येक सामानाचं दुकान आहे. ते का दोन वाजून गेलं आणि ॲक्च्युली डोल्यावर झोप होती तरी पण जत्रेतनं बाहेर निघावचा मन नव्हता. स्वास्तिक जर नुसतं बोल मना एंगात घे,
शेवटपर्यंत याला एंगातच फिरवावं जायले.
तर तुम्ही सगळे देखलो की कैसो प्रवास झालो. मस्त व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, पण काय आपल्या गाड्यामुळे प्रॉब्लेम झाला. तर तर बहुतेक रोहात आम्हाला तीन चार तास गेलं ना, तसंच कालोख झालो आणि ते पण ती गाड्याचं कामच नाही झालं. नॅनो गाड्याचं आपलं पूर्ण काम झालंच नाही. तर इथं मग हरिओमला बोलावलेलो इको गाडी घेऊन गावातनं रिटर्न. त्याच्यापर्यंत पण आम्ही हळूहळू नॅनो गाडी घेऊन गेलेलो, म्हणजे रोहात पोचलेलो आणि रिटर्न आमच्या गावा इकडं पण आलो. तर अर्ध्यात भेटलो हरिओम, जेव्हा इको गाडी घेऊन आलो तेव्हा इको गाड्यात आम्ही बसलो आणि मग इको गाडी घेऊन आम्ही अलिबाग रायवाडीमध्ये गेलेलो. तर अशी धावपळ पण झाली. व्हिडिओ मंदाज मी थोपावलेली, पूर्ण मूड डाऊनच झालतो. पण तिथं जरासं वातावरण खेळताना वगैरे समन्वीला वगैरे भेटलो आणि मस्त पुलाव भात वगैरे बनवलेला आणि तिथं जरासं मजाक मस्तीचं जेव्हा वातावरण झाला ना तेव्हा जरा बरा वाटावं लागला, मस्त वाटला. आणि मग तिथं व्हिडिओ थोडंसं काढावं लागलो. तर मस्त ती जत्रा वगैरे फिरलो, बरीचशी खरेदी वगैरे केली. मला पण करायची होती, बराच काही घेवासारखा वाटा. जाम मोठी जत्रा आणि सगळ्या प्रकारची दुकानं, सगळ्या प्रकारच्या वस्तू तिथं. आणि तिथे जरा मस्त भाव किमतीत वगैरे म्हणजे मनासारख्या किमतीत भेटत होते. इतर ठिकाणी जरा महागच भेटतात ते वस्तू, पैसे पण होते महाग स्वस्त असं असतंच आणि भारी वाटला. तर मग त्या इथनं निघालो आम्ही, बहुतेक तीन वाजवलं तथंच आणि चार पाचला चार साडेचारला आम्ही मग पोचलो घरा. आणि मग नुसती डोल्यावर झोप होती, पूर्ण झोपूनच प्रवास केलो तो नंतरचो, गाड्यात झोपूनच पार. आणि घरा येऊन पण परत झोपलो. आणि मग आईन पण सकाळ लवकर नाही उठवला, थोडासा उशिरा उठवला आणि मग म्हावरा इकवला वगैरे गेलेलो आम्ही. तसो ऐसो प्रवास झालो. ही व्हिडिओ थोडीशी बारीकच झाली, करावला पाहिजे होतं पूर्ण ऐसा म्हणजे जरा वाटते म्हणा पण पण इथपर्यंत देखली याचा अर्थ तुम्हाला आवडलं ऐसा वाटते म्हणा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी धन्यवाद. भेटू आपण लवकरच next video. Tata, bye bye.